मी म्हटलं आज काही जात नाही ड्युटीवर, हा मी घरीच आहो. चांगला अं, शांततेनं केला चालते स्वयंपाक. हा उशिराच कर, नाहीतरी रोज निरा घाई गडबडत असते बा मागं.
हो, लेकरायचा का करावं लागत नाही मला.
काय झालं लेक? हे कोण फुगेला नाही म्हटलं अं, काही आणा गेला लागते का घरी? नाही आज घरी आहो तसं तर मग काही आणतो, काही आणा गेला लागते का सामान गिमान काही?
नाही, काही नाही आण लागत, हाय सगळंच.
कुठे येईल काही?
तेच ते विचारा आता, तेच मला काय माहीत असणार आहे.
बापा रे, गाडी लय गरम दिसते. अं, हं, काय काय करतो म्हटलं भाजी?
पाहतो आता काय आहे तर करतो. उशीर आहे ना जेवायला.
अं, हं, बस ना मग, राहू दे ना मग, शांतता आहे तर मग कर. ते नाश्ता केला आता सारे, मग काय ते जेवाय नाही वाटत आता. राहू दे नाही तर आता थोड्या वेळानं कर उशिरा.
नाही नाही, असंच म्हणता आणि जेवायच्या वेळेला बरोबर भुका लागतात सगळ्याले. त्यापेक्षा करून ठेवतो, जाय तिकडे.
काय झालं? हा कोण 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 फुगेला?
काय होणार आहे बाबा? काही नाही झालं कुठे. मी काय म्हणून राहिली?
हम्म. मग काऊन सुन सुन काम आहे, काही बोलून नाही राहिली काही नाही. मी बोलतो तितकं उत्तर देतो. मग काय झालं?
कुठे असणार आहे, काय होणार आहे बाबा? काय झालं? काहीच नाही झालं. कुठे झालं? काहीच नाही झालं. त्या दिवशी तुमची आई धाड धाड भाजीत मीठ टाकताना दिसली, हा एवढे कारनामे करताना दिसली, तरी कुठे काय झालं? काहीच नाही झालं. काय होणार आहे? काहीच होत नाही.
हम्म असं मग आता तुला काय वाटतं, मी काय करायला लागतो, मी काय बोलायला लागत होतो का तिला? काय काय करतो तिला, काय करू काय सांग ना? हा बोलू का घरातून काढून देऊ का काय करू? हा माय होईन ते माई तिला बोललो ना बा मी तर तोच होता ना तू. हा बोलले बोलू नाही का? मग आता काय बोलतो याच्यापेक्षा अजून काय बोलतो? हम्म? ते डोकं मॅट होऊन राहिलं तिचं, दुसरं तर काही नाही. आता काय करू शकतो इलाज त्याले? हा म्हणून तशी बघू राहिली नाही तर सगळं चांगलं असल्यावर तिला बाकीची काही गरज आहे का? अ, तिचं तिला काय वाटून राहिलं काय नाही, आता कोणाच्या मनाचा आपण जास्त विचार नाही करू शकत ना. हा तिला तर मी वरून सांगितलं बा सगळं की बा तू असं नको समजू, तसं नको समजू, मी असं नाही करणार, तुला अंतर नाही देत, अमकं नाही ढमकं नाही फलाना नाही बिस्ताना नाही, सगळं सांगत तिले. पण आता तरी ब तिच्या डोक्यात काय घुसेल आहे तर ते काही इलाज नाही ना. आपण कोणाचं डोकं साफ नाही करू शकत ना. हा आपण कोणाला विश्वास देऊ शकतो की बा तू घाबरू नको, आम्ही हा हो असं तसं. हा याच्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे, तिला काय वाटू राहिलं, काऊन करते असं ते तिचं तिला माहित आता. हा मी जास्त तर काही दिले म्हणू शकत नाही. हा
जास्त काही म्हणू शकत नाही, कमी म्हणू शकत नाही, पण फक्त आता एवढं गोष्ट लक्षात ठेव जा की किती मोठे कारस्थान होतात. हा यशच कारस्थानं तुमच्या आई हमेशा करत आली म्हटलं. हा फक्त या वेळेस रंगे हात पकडल्या गेली नाही तर दरवेळेस कोणाचं असते, हेच अशी आहे, हिनं असं केलं, हा सगळं मलावरच उलटते आणि तुमच्या आई अल्लादीच्या अल्लादीच नाही सटते मस्त.
आलं ना बाबा मला लक्षात आहे, मला समजलं सगळं. मग आता मी काय म्हटलं का बा म्हणून राहिलो तुला काही, आता ते जाऊ दे. आता कसं आहे तिचं म्हातारपण आहे, उतरतो वय आहे, आता ते काऊन चिडचिड करते तशी आता आपण काय समजू शकतो तिले? हा तरी मी सांगितलं ना बा, सगळं समजावून सांगितलं ना, पण तरी बी तिला काय वाटते ते तिचं तिला माहित आता. म्या म्या- म्या म्हटलं का तुला काही?
काय म्हणसा, काय म्हणतात मला काय दोष आहे, मी स्वयंपाक करून गेली ती सगळं झालं सगळं चालतं. आणि जर तुम्हाला दिसली जसे तुमच्या इथे भाजीत मीठ टाकताना म्हणजे असं किती खेप झालं आणि मीच येड्यासारखी म्हणून बाई असं कसं झालं असं कसं झालं, हा हे बाई असे कारस्थानं करून ठेवे, हा काही तिखट टाकते तर काही मीठ टाकते तर काही काय करते. हा म्हणजे आता एका घरात राहिलं आणि असे जर काळे डावे केले तर सगळं कसं टिकाव, हा कसं टिकाव? का का घरात का सीसीटीव्ही कॅमेरा लावून ठेवावं का, कोण काय म्हटलं कोण काय वागलं कोण कसं काय केलं पाहायले? हा मग म्हणजे असे किती कारनामे करत असेल तुमची आई? हा
हो ना बा, मला बी समजून नाही राहिलं त्या दिवसापासून मला बी जसं धक्काच बसला बरं. पण मी तुला बरं तास नाही दबोली मी तिला विचारलं, म्हटलं तू काहून तिच्या नादी लागतो काय आहे तसं, तो ते तिचं काहीच नाही, ते तिचंच सांगते, ते काही समजायलाच मार्ग नाही. जाऊ दे ना बा आता, जाऊ दे तर काय, हा म्हातारा माणूस अं, काय आता लय गेलं थोडं राहिलं, आता कुठे नादी लागतो, जाऊ दे ना. हा बा मला ध्यानात आलं ना आता, आता मी तुला म्हणतो काय मला समजलं ना ते आता. हा
नाही पण एकदा दिसलं डब डबल दिसणार नाही, अशा किती गोष्टी असतील मग आता किती काही काही म्हणू शकते तुमची आई, काही करू शकते, कसंही वागू शकते, काय काय ना करतील अभागी आहे मग तर आता जर ते जर असे तर क्रिमिनल जर माइंड झालं असेल तर ते काही वागू शकतील मग, है ना? मग मग तुम्ही काय मला थोडी विश्वास ठेवसाल? मग तुम्ही तर म्हणता नाही नाही तू तशीच म्हणतो माईन काय केलं असं होईन. हा मग मी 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 कोण काय कसं काय खरं करून दाखवत जाऊ मग?
हे पाय बा आता कसं आहे, आता आपण एवढं तर काही मोठे लोक नाही, आपलं एवढं तर काही बरं नाही की आपण घरात सीसीटीव्ही लावू. हा आणि घरात तर एवढा तिरायत व्यक्ती कोणी येत नाही. आता ते माझी आई आहे, ती मी तिला काहीच नाही म्हणू शकत, तू काही म्हणत. हा हा मी तिला बोललो नाही काय, बोलत नाही का, खरं खोटं मी करत नाही का? हा पण लय लय मी तिला कसं काय म्हणू काही. हा तर ते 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 मग उद्या सकाळी लेकरं पाहिलं लेकरं तशीच लागली आपल्या संगत मग. हा मग त्याच्यावर काय संस्कार पडतील? तर त्याच्यापेक्षा आहे पाय आता कसं घेत जाय बा चालून, काही झालं ना तर मला खरं काय आहे ते इमानदारीने सांगत जाय, बाकी तर काही आपण करू शकत नाही. मी एवढंच करू शकतो की जे आहे ते सावरत चला पण आला दिवस काढत चला, दुसरं काय म्हणू शकतो नाही. तिच्यासोबत अजून प्रेमानं वागवा वागा, म्हणजे तिले वाटीन की नाही बुवा हे आप- आपलं चांगलं करतात, आपल्या लेकरं टाकत नाही किंवा काहीतरी काहीतरी तिला इन्सिक्युरिटी वाटू राहिली तर मग तिला समजेन की नाही बुवा हे आपलेच आहे, चांगले वागतात, चांगले आपणही वागा, आहे की नाही? प्रेमानं प्रेम वाढते ना. हा कोणती गोष्ट भांडणानं सॉल्व्ह केल्यापेक्षा प्रेमानं सॉल्व्ह केलेली चांगली नाही, मला तसं वाटते बा, कारण आता दुसरं काही करू शकत नाही आपण, दुसरं काय करतो सांग.
चाल बाई घंटाभर अंग टाकू का, लस बाई कंबळलं चाललं तरी बाई बरं झालं बाई शिटूची मावशी आहे, नाही तर मला एकलीले लय भारी गेलो असतं बाई. एवढं मोठं घर आणि घरातलं यायचंही करा आणि शिटूचंही करा, बाई तीन बाईचं का थोडं कर लागते माय. बरं झालं बाई तिच्या मावशी आहे, लय आधार झाला बाई मला मावशीचा. खरंच बाई <laughs> त्या बाईचे तर आता उपकारच म्हणावं माय. घरदार सोडून आता किती म्हणलं तरी अं, जरी सून आहे घरी हे आहे तरी अं, फरक पडतेस ना. किती दिवस झाले अजूनही काही जाऊ देत नाही बाई व मी साजरे लेकरं सटकर होऊ देतो बाई. आणि शिटू जशी कामाला लागेन मग म्हणीन बाई जा बाई मावशी आता एका बरी. आता तर सध्या बाई जाऊच देत नाही मी, काही म्हणा बाई.
कुठे गेल्या काय माहित बाई. हं, बाई अंग टाकलं का तुईसा बाई?
आई व
काय रे?
अम, हं, काय करू राहिली ती?
काय नाही. काहून काय झालं? अन तू आज गेलास नाहीस का?
काय ना व, लवकर आलो. हं, काही काम नव्हतं मग चालला आलो. हं. मग मला पोराची याद आली मग चालला आलो.
बरं आहे बापा, मग आता पोराची याद आली की चाललं यायचं, तो, तो मालक पगार काटत जाईन ना मग. हा? <laughs> बर काय म्हणतं?
आई तुला राग आला का व?
का?
मी तुला म्हटलं की म, मालिश करू नको पोराची, नको करू, तर मी एखाद्या प्रोफेशनल आणतो.
माय बाई, तुला त्या पंचट गोष्टीचा मला राग येते. मी आता या कानानं ऐकलं आणि त्या कानानं सोडून दिलं. तुला कोणत्या बे ह्या बाळ्या त्या गोष्टीचा मला रागही येते. मी मनावर तरी घेतो का रे तुझी गोट? चाललं मोठं प्रोफेशनल. कोण भेटली नाही का तुला प्रोफेशनल? हा आणली कोण नाही एखादी? लय हजार रुपये दहा हजार रुपये महिना देऊन आण ना पोराच्या अंगाची मालिश करायले, दतून नाही न्हाण्याले. हा
<laughs> अन काय वाई काहून आता जाऊ दे ना, न, शिटूई म्हणे चुकलं म्हणे.
काय बाई, म्हणजे मिट्टूले शिकून पाठवलं का ते? पोपट मिरची खाऊन आला की जिलेबी खाऊन आला? हा नाही, जसा तिथं शिकला असेल तसा तिथे येऊन बोलता का मिठू?
काय बाई काही बोलतं, शिकवलं काय माहिती ते का का शिकवते का नाही, पण ते मला बोलली खरं तर. ते म्हणे तुमचं चुकलं म्हणे, तुम्ही असं काय म्हटलं, हं, आजीपेक्षा मोठं कोणी प्रोफेशनल असते का म्हणे, नाताचे मालिश करायले, अंग न्हाय न्हाणायले, त्याला वागवायले एवढं कोणी असते का म्हणे जिवाळ्याचं. अन तिनं अं, मला बोलला आई.
मग तुला अक्कल पाहिजे. तुझ्यापेक्षा तुझी बायको खरं ना सातपटीनं हुशार आहे. बरं झालं हुशार बायको भेटली, नाही तर तुला काही खरं नसतं. तो सारखीच दीड डोक्याची भेटली असती ना, दीड अन दीड तीन, इन मिन तीन अन काम बिघडत झाला असता मग. तीन तिगाळा अन काम बिगाळा. दीड डोकं तुला अन दीड डोकं तिचं. हा ते बरं झालं बिचारी पुऱ्या डोक्याची भेटली म्हणून बरं आहे. चालला मोठा.
<laughs> आई तुला राग नाही आला ना? मला काय वाटलं खरं का दिवसभर मला ऑफिसात गमलंच नाही, मला वाटलं की तुला रागच आला का, तू आता मग पोराला न्हानशील नाहीस का, अं, त्याला घेशील नाहीस का?
माय बाय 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 बाय, लहान झाली तू रे. हा चिकटल्या तू आल्यासाठी का मी का नाताचं सुख सोडू का? अरे तुला तुम्ही घराच्या बाहेर काढून आता झालं तुझं काम, आता आला मा नातू आता. हा <laughs> आता पोराची माय पातळ होत असते आणि नाताले मया सुटत असते आता आजीची. मग <laughs> चालला मोठा म्हणजे राग आला का? मला का राग येणार आहे रे तुला? तर बोलण्याच्याकडे मी ध्यान कुठे देतो? आता मला नातू आणि मी बस, बाकी काही आपण कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही ना कोणाच्या काही वागण्याकडे लक्ष देत नाही. आता नातू भला ना आपण भलं. झाली मी आता म्हातारी आजी, आता आपल्याला तेवढंच आहे फक्त नाताले घे ना आणि हरिपाठात जाऊन बसणं.
<laughs> आई हो, तू लयच खरंच लयच स्टँडर्ड विचाराची आहेस, पण खरंच लय स्टँडर्ड विचाराची आहेस. मला वाटलं की काय माहिती तुला राग आला का मी असं म्हटलं तर, पण आई तो तुला राग नाही आलाय ना? आई तुला स्टँडर्ड आहेस बरं, लय सुशिक्षित आहेस खरंच.
माय बाय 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 बाय, हरभरा आपल्या वावरातला भरला नाही ना रे अजून. एवढ्या वरच्या ग- डांगावर नेऊन बसवता का मले? हा हरभऱ्याच्या झाडावर काय साठी चढवणं चालू आहे बापा? मी सुशिक्षित हाव, मी लय चांगली हाव. अरे त्या म्हणलं नाही म्हणलं तरी मी मा नाताले वागवतो, न्हानतो, त्याचा सबन करतो मी. तल्याच्या कुठे नांदी लागतो? हा चोपडतो की काय मला आता? मग कोळलं कोळलं नको चोपडू, जाय लोणी घेऊन ये, लोणी लाव जरसक.
<laughs> आई तुला चांगली आहेस खरंच. मी इतका मॅटासारखा विचार केला, मला वाटलं तू रागो भरली अशील, नाही तर तुला राग आला असेल, <laughs> असंच मला वाटलं. आई तुलाही चांगली आहेस. आई तूच कर माझ्या पोराची मालिश, तूच कर आणि त्याला न्हाणं त्याचं सगळं तूच कर आई. चिटू म्हणते बरोबर आहे, आजीपेक्षा मोठं कोणतीच प्रोफेशनल नसते, कारण तुला जे मया आहे, तुला जे प्रेम आहे ते त्या तिराईत बाईच्या मनात थोडी येईन मला लेकराविषयी. आई तूच कर सगळं. आणि मी ना काही बोललो येशी नशील तर मॅट म्हणून सोडून दे मला.
कवाच सोडलं नाही तुले मेट म्हणून, मग काय तर ती माई सून गुणाची आहे. आता सोन्यासारखा नातू आला म्हणून तू या घरात आहेस, नाही तर तू अशी तर चिटकी बजाव मी हकालपट्टी केली असती.
<laughs> काय बाई <laughs> चाललं मग. अहो ती काय बसली तो नातू हट माहिती ना. हा पण ते माझी आजी कुठे गेली, माझी आजी कुठे गेली?
ओ my bye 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 bye, नातू ही भल्ला वाट पाहिजे माई माय बाई व. <laughs> चल आय नाही अंग टाकत होती घंटाभर. चल मग आता बसू. जागी आहे का ते दोघे मायला? म्हटलं काय सांगा निजले का तर?
नाही जागीच आहे. मग ते काय बातच झोपते, बातच तर उठते, ते शिटू जागीच आहे.
अं, तिले म्हटलं ना डोळे लावून घेऊन झोप म्हणून. झोपलं की शरीराची झीज हे भरून निघते. बायात पण का तोंडाची गोट आहे का? हल्टिंग होते माणूस निरा खोकला होते, मग जीवातला जीव निघते ना. सोपं आहे का तुमच्यासारख्या माणसाला काही कळणार आहे बायाचं बायात पण? बाईच्या बायातपणात जेवढा त्रास होते तेवढा त्रास हजार हड्ड्या तुटल्यावरही होत नाही माणसाले, तेवढा त्रास एका डिलेवरीत होते बाईले. मग सोपं नाही आहे. म्हणून बायातपणात लय काळजी घ्या लागते बाईची, तिची सोय घ्या लागते, तिले तिले प्रेम द्या लागते, जिव्हाळा द्या लागते, कारण ते शरीरानं तर थकलेलीच असते, शेवटी मनाने थकलेली असते. मग हं, नवीन जीवा जीवनाचा नवीन पडाव आहे ना हा. हं, आई झाली ना ते. हं, आता जबाबदाऱ्या वाढल्या, टेन्शन वाढलं, म्हणून मानसिक आधारही दिला पाहिजे बाईले. हं, चल नाही म्हणलं निजली का ते, म्हणून मी बी आलती निजेले. चल मग बसू तिच्याजवळ घंटाभर.